एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सरकार आणि प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. या निषेधार्थ महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने आज दिनांक पाच मार्च रोजी दुपारी चार वाजता जळगाव विभागीय कार्यशाळेच्या प्रवेशद्वारावर तीव्र निदर्शने केली आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार वीसच्या वेतनवाढीचा फरक, घरभाडे भत्ता फरक, महागाई भत्त्यातील वाढीचा फरक यासारख्या थकीत मागण्यांसाठी वारंवार पत्रव्यवहार आणि पाठपुरावा करूनही ठोस निर्णय न घेतल्याने एस टी कर्मचारी आज संतप्त झाले आहे.
हम सब हम सब महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा कराराची थकबाकी मिळालीच पाहिजे. कराराची थकबाकी मिळालीच पाहिजे. घरभाडे इन्क्रीमेंटचा फरक मिळालाच पाहिजे. घरभाडे इन्क्रीमेंटचा फरक मिळालाच पाहिजे. कराराची थकबाकी मिळालीच पाहिजे. महागाई भत्ता मिळालाच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा
विजय असो. विजय असो. जोर जुलूम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. जोर जुलूम के टक्कर में संघर्ष हमारा नारा है. संदीप भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साठे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दादा, काय सांगाल, आज एस टी वर्कशॉप येथे आज आंदोलन करण्यात येत आहे, नेमकं मागण्या काय आहेत?
महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या केंद्रीय नेतृत्वाकडून आज संपूर्ण राज्यभर गेटनिहाय आणि डेपोनिहाय कामगारांच्या वेळे सुटीच्या वेळेमध्ये हे आंदोलन या ठिकाणी करण्याचे आदेश आम्हाला मिळालेले आहेत. त्यानुसार हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर आज होत आहे. या आंदोलन करण्यामागची पार्श्वभूमी अशी आहे की कामगारांचा दोन हजार सोळा ते वीसचा कराराचा जो फरक असेल, महागाई भत्त्याचा फरक असेल, आज राज्य सरकारची महागाई त्रेपन्न टक्क्यापर्यंत राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळत आहे आणि एस टी कर्मचाऱ्यांना सेहेचाळीस टक्क्यापर्यंत मिळत आहे. त्याच्यानंतर आमचे थकीत हप्ते आहेत घर म-, याचे महागाई भत्त्याचे, ते पण आम्हाला या ठिकाणी वेळोवेळी मिळत नाही. त्याच्यानंतर जे रेग्युलर महागाई आहे तीसुद्धा या ठिकाणी आम्हाला मिळालेली नाही. इन्क्रीमेंटचा फरक असेल, घरभाड्याचा फरक असेल, असे अनेक जे प्रलंबित आर्थिक मागण्या आहे त्यासाठी वेळोवेळी शासन दरबारी संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात आला. परंतु संघटना संघटनेला राज्य शासन असेल, एस टी प्रशासन असेल यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची दाद या ठिकाणी दिली गेलेली नाही. त्यामुळे नाईलाजानं आमच्या संघटनेला आज हे टोकाचं पाऊल घ्यावं लागलेलं आहे.
नेमकं आंदोलनाचं स्वरूप काय तुमचं?
आंदोलनाचं स्वरूप फक्त गेटनिहाय आज आम्ही आंदोलन म्हणजे निदर्शनं करणार आहोत आणि मागण्या शासनाच्या दरबारी आज अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात आमचा मुद्दा शासनाने घ्यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे आणि एस टी कामगारांना आर्थिक तरतूद करून एस टी कामगारांचे जे प्रलंबित जे आर्थिक देणं आहे ते त्यांनी आम्हाला द्यावं एवढीच मागणी आमची आहे.
जर तुमचं आंदोलन पूर्ण नाही झाल्यास तर पुढचा पवित्रा काय असेल?
ते, अ, केंद्रीय नेतृत्व ज्याप्रमाणे आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे संघटनेचे जे खालच्या लेवलचे कार्यकर्ते आहेत, विभागावर असतील, डेपोनिहाय असतील, आगारनिहाय असतील, ते कार्यकर्ते त्या पद्धतीने निर्णय घेतील.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रदीप दारकुंडे, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना उपाध्यक्ष.
जळगाव.